इयत्ता सातवी, विषय भूगोल, पाठ पहिला, ऋतूनिर्मिती भाग 1. प्रश्न पहिला, थोडक्यात आठवूया. 1. पृथ्वीवर दिन व रात्र कशामुळे होतात? 1. पृथ्वीच्या परिवलनामुळे म्हणजेच स्वतःच्या आसाभोवती फिरण्यामुळे पृथ्वीवर दिन व रात्र होतात. 2. परिवलनादरम्यान पृथ्वीचा जो भाग सूर्यासमोर येतो त्या भागाला सूर्यप्रकाश मिळतो, त्यामुळे तेथे उजेड असतो आणि त्या भागात त्या काळाला दिन असे म्हणतात. 3. या उलट पृथ्वीचा सूर्यापासून दूर असलेल्या भागाला प्रकाश मिळत नाही, त्यामुळे त्या भागात अंधार असतो आणि त्या भागात त्या काळाला रात्र असे म्हणतात. 2. पृथ्वीचा सूर्याभोवती प्रदक्षिणा घालण्याच्या क्रियेस काय म्हणतात? उत्तर, पृथ्वीच्या सूर्याभोवती प्रदक्षिणा घालण्याच्या क्रियेस पृथ्वीचे परिभ्रमण असे म्हणतात. 3. पृथ्वीला या क्रियेस किती कालावधी लागतो? उत्तर, एक परिभ्रमण पूर्ण करण्यासाठी पृथ्वीला एक वर्ष म्हणजेच 365 दिवस आणि 6 तास एवढा कालावधी लागतो. 4. आपला देश कोणकोणत्या गोलार्धामध्ये आहे? उत्तर, आपला देश उत्तर व पूर्व या गोलार्धामध्ये आहे. पृथ्वीवर सूर्यकिरणे सर्व ठिकाणी लंबरूप का पडत नाहीत? उत्तर, सूर्यकिरणे एका सरळ रेषेत प्रवास करतात आणि परस्परांना समांतर असतात. पृथ्वी गोलाकार आहे, त्यामुळे विषुववृत्ताजवळ समांतर असतात. पृथ्वी गोलाकार आहे, त्यामुळे सूर्यकिरणे लंबरूप पडतात, तर विषुववृत्तापासून जसे उत्तर आणि दक्षिण ध्रुवाकडे जावे तसतसे सूर्यकिरणे तिरपी पडतात. म्हणून पृथ्वीवर सूर्यकिरणे सर्व ठिकाणी लंबरूप पडत नाहीत.